नमस्कार. स्क्रीन टाइम विथ मुक्तामध्ये मी मुक्ता चैतन्य तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आपण सगळे सोशल मीडियावर आहोत, आपली मुलं सोशल मीडियावर आहेत, वेगवेगळ्या कारणांसाठी आपण सोशल मीडिया वापरत असतो. आपले फोटो, व्हिडिओज, टेक्स्ट अनेक गोष्टी आपण पोस्ट करत असतो. याचे जसे दुष्परिणाम आहेत, याचं व्यसन लागू शकतं, डिजिटल ड्रग असं याला म्हटलं जातं, हे सगळं जरी खरं असलं तरी ह्याच बरोबरीने एक ग्राहक म्हणून आपण ह्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती फिरत असतो. आपल्याला दिसणाऱ्या जाहिराती असतील, वेगवेगळ्या प्रोफाईल्सना आपण फॉलो करत असतील, तिथून चालणारी प्रमोशन्स असतील, अनेक गोष्टी आहेत. आणि ग्राहक म्हणून जेव्हा आपण स्वतःचा विचार करतो तेव्हा आपली मुलंही एका अर्थाने ग्राहक आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. आज आपली मुलं सोशल मीडियावर जातात कारण त्यांना तिथे काहीतरी मजा करायची असते, काहीतरी ट्रेंड असतो, पिअर प्रेशर असतं, गेमिंग करायचं असतं, चॅटिंग करायचं असतं, अनेक कारणं असतात. आज ती स्वतःला ग्राहक म्हणून सोशल मीडियावरती बघत नसली तरीही उद्याचे ग्राहक म्हणूनच सोशल मीडिया त्यांच्याकडे बघतो आहे. त्या पद्धतीने सोशल मीडियावर वावरताना कळत नकळत त्यांची मतही बनवली जाऊ शकतात. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच एक ग्राहक म्हणून किंवा युजर म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टींचा, सोशल मीडियाचा कसा विचार केला पाहिजे, सोशल मीडियाचा इम्पॅक्ट आपल्यावर नक्की कसा होतो आहे, सोशल मीडियाच्या गुहेत शिरताना काय काळजी घेतली पाहिजे, या सगळ्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत माझा छान मित्र समीर आठल्ये याच्याशी. हाय समीर.
हाय मुक्ता.
समीरनी खूप वेगवेगळ्या प्रकारची कामं केलेली आहेत, पण बेसिकली तो टेक्नॉलॉजी आणि सोशल मीडिया एंट्राप्रेन्युअर आहे. 2008 पासून त्याची स्वतःची IT company आहे, ई लर्निंगमध्ये तो काम करतो. याशिवाय मराठी सोशल मीडिया संमेलन हा अतिशय अभिनव आणि वेगळा प्रयोग त्यांनी सुरू केला किंवा तो को फाउंडर होता असं पण म्हणू शकतो. समीर, मला ह्याच्यापासून सुरुवात करायला आवडेल की सोशल मीडिया संमेलन का करावंसं वाटलं आणि त्याच्या मागची भूमिका काय होती?
त्याचे बॅकग्राऊंड आधी थोडे सांगतो. म्हणजे मी 2006-7 पासून सोशल मीडिया मार्केटिंग करतो आणि 2013-14 पर्यंत ती स्पेस खूप क्राऊडेड झाली आणि आम्हाला असं लक्षात आलं की आपल्याला असं नवीन काही सुचत नाहीये त्याच्यामध्ये, म्हणजे फारच तेच तेचपणा त्याच्यामध्ये आलेला. सो आम्ही ठरवलं की आपल्याला जोपर्यंत नवीन काही सुचत नाही तोपर्यंत आपण ह्याच्यात काही नको करायला. सो आपण फक्त ते बघत राहू, जसं आपण नॉर्मल सोशल मीडियावरती ब्राउझिंग करतो, वाचत राहतो, बघत राहतो, तशा पद्धतीनं ते चालू ठेवू. मग त्याच्यानंतर एक दोन
Sample complete. Ready to continue?